दक्षिण सोलापूर मौजे कुंभारी येथील माँसाहेब विडी कामगार घरकुल वसाहतीत अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करून गरीब महिला विडी कामगारांना नुकसान भरपाई द्या, अशा मागणीचे निवेदन संस्थेचे चेअरमन विष्णू कारंपुरी महाराज व सेक्रेटरी श्रीनिवास चिलवेरी यांच्या नेतृत्वाखाली गरीब विडी कामगार महिलांच्या उपस्थितीत कुंभारी गावचे सरपंच व तलाठी यांना देण्यात आले. सरपंच व तलाठी यांना देण्यात आलेल्या निवेदनात तालुका दक्षिण सोलापूर मौजे कुंभारी येथील माँसाहेब विडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या दिनांक 11 सप्टेंबर रोजी पहाटे झालेल्या अतिवृष्टीमुळे विडी कामगारांचे जनजीवन प्रभावित झाले आहे. त्याचबरोबर संसर्गजन्य रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे, म्हणून गरीब कामगार व त्यांच्या जीव धोक्यात आलेले आहे. तरी माननीयांनी त्या पूर परिस्थितीचा पूर्ण पाहणी करून व पंचनामा करून गरीब महिला विडी कामगार व त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, अशी विनंती सदर निवेदनात करण्यात आली आहे. या मागण्यांसोबतच परिस्थिती पूर्ववत होईपर्यंत तेथील रहिवासी यांची शासनामार्फत देखभाल व्हावी, बेकायदेशीररित्या नाल्याचे पाणी अडविणाऱ्या शेतकऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी, युद्ध पातळीवर मदत कार्य सुरू करावे, असे नमूद करण्यात आले आहे. संस्थेचे चेअरमन विष्णू कारंपुरी महाराज व सेक्रेटरी श्रीनिवास चिलवेरी यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात गुरुनाथ कोळी, विठ्ठल कुराडकर, पप्पू शेख, श्रीनिवास बोगा, रुपाली मिरगाळे, गीता भागवत, बालमणी गजेली, सुवर्णा कोमाक्षी, मीनाक्षी भूषण, अर्चना पाटील, ललिता येलका, व्यंकटेश कोंगारी, पद्मा साका, वंदना गुत्तीकोंडा, रेणुका मत्सा, भाग्यलक्ष्मी श्रीमल, पद्मावती सग्गम, गीताबाई इरागंटी, सपना चंदनशिवे, रेखा अडकी, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, पद्मा म्याकल मोठ्या प्रमाणात विडी कामगार महिला उपस्थित होत्या.
जय महाराष्ट्र. दक्षिण सोलापूर मौजे कुंभारी येथील माँसाहेब विडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या घरकुल वसाहतीत अतिवृष्टीमुळे अनेक बिडी कामगारांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले, घरं पाण्याखाली गेले, घरात पाणी आले. या संदर्भामध्ये मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. त्याचबरोबर आज कुंभारी गावचे सरपंच कुमारी निकंबेताई, त्याचबरोबर तलाठी श्री कोळी साहेब, त्यांचे सहकारी मॅडमना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये आमच्या विडी कामगारांनी सांगितलं, ताबडतोब आमचं पंचनामे करा, आम्हाला आधार द्या, आम्हाला पूर्णपणे आमचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, म्हणून आपण या बाबतीमध्ये वेळ न घालवता ताबडतोब आमच्या घरकुलला पंचनामे करून त्या पंचनामाच्या माध्यमातून आम्हाला आधार द्या, अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय सरपंच कुंभारी, त्याचबरोबर तलाठी कुंभारी आणि लिपिक कुंभारी यांना आम्ही दिलेले आहे. या बाबतीमध्ये लवकरात लवकर आम्हाला आधार द्यावा, अन्यथा आम्ही परत एकदा ग्रामपंचायतसमोर आणि तलाठी कार्यालयासमोर आपण त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा देखील या ठिकाणी देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.